नमस्कार मित्रांनो, KPMG तुम्हाला माहिती असेल, बिग फोर ज्या कंपन्या आहेत जगामध्ये त्या बिग फोरमधला KPMG अतिशय महत्त्वाचा प्लेअर आहे. त्याच्यामध्ये KPMG, EY, Deloitte आणि PwC अशा या चार बिग फोर म्हणतात त्याला. आणि जे कन्सल्टन्सी फील्डमधले किंवा इंजिनिअरिंग सर्व्हिसेस फील्डमधले, प्रोफेशनल सर्व्हिसेस फील्डमधले सगळ्यात चांगली जी कामं आहेत जास्तीत जास्त पगाराची, ते मिळण्याचा चान्स हा KPMGमध्ये असू शकतो, हे लक्षात घ्या. KPMG financial audit, tax आणि ॲडवायझरीमध्ये काम करतं आणि त्यांचा जो रेव्हेन्यू आहे तो 38 बिलियन 2024ला होता US dollars, म्हणजे साधारण 89 रुपये जर आज आपण रेट पकडला तर 3,32,000 करोड एवढा त्यांचा टर्नओव्हर होता, रेव्हेन्यू होता 2024मध्ये. नंबर ऑफ एम्प्लॉईज 2,75,000 2024चे. तर याच्यामध्ये KPMGमध्ये जर आपण जॉबसाठी सर्च करायचं म्हणालो तर आपल्याला क्लॅरिटी पाहिजे, आपल्याला रोल कोणता पाहिजे त्याच्याबद्दल. त्याचबरोबर भारतामध्ये कोणत्या प्रकारच्या अपॉर्च्युनिटीज उपलब्ध आहेत हे पण आपल्याला डायरेक्ट शोधून काढता येऊ शकतं. KPMGची वेबसाईट याच्यामध्ये अतिशय उत्कृष्ट काम करते. ही KPMG ही ऑब्व्हियसली मी लिंक शेअर करतो तुमच्याबरोबर. करिअरची जी वेबसाईट आहे त्याच्यामध्ये पाहिलं तुम्ही तर इंडस्ट्रीज सर्व्ड, याच्यामध्ये all industries, media, sports, technology, telecom, aerospace, defence, building, constructions, consumer markets, education, skill development, life science, transport, emerging plant giants program, government, financial services, energy, natural resources and chemicals. मी जास्त वेळ तुम्हाला घालवणार याच्यामध्ये. Advisory, environmental and social and governance, tax याच्यामध्ये मेजर काम करतात. तर वर्किंग विथ अस जेव्हा आपण याच्यामध्ये करिअरमध्ये सिलेक्ट करतो, याच्यामध्ये एक्सपिरियन्स प्रोफेशनलचे वेगळे आहेत आणि स्टुडंट्सची वेबसाईट वेगळी आहे. जर आपल्याला स्टुडंट्स बघायचे असतील, म्हणजे फ्रेशर्स किंवा 1, 2, 3, 4 वर्ष किंवा बिना अनुभव असलेले, त्यांच्यासाठी जेव्हा आपण क्लिक करतो स्टुडंट्सवर तेव्हा हे पेज ओपन होतं. त्याच्यामध्ये जर आपण खाली आलो तर याच्यामध्ये लाईफ ॲट KPMG, याच्यामध्ये कॅम्पस रिक्रुटमेंटचे डिटेल्स दिलेले आहेत, पण आपण कॅम्पसबद्दल बोलत नाही आहे. कॅम्पसमध्ये जर KPMG येणार असेल तर तुम्हाला यूट्यूब व्हिडिओ बघायची गरज नाही. हा video search and apply KI म्हणजे KPMG India आणि सर्च अँड अप्लाय KGS, याच्यामध्ये KGS जो आहे KPMG global services नावाची त्यांची जी फर्म आहे ते त्यांना KGS म्हणतात. आणि त्यांनी ॲक्च्युली सेग्रिगेशन केलेलं आहे KPMG India आणि KPMG global services असं. तुम्हाला KPMG global सर्व्हिसेसमध्ये काम करायचं आहे की KPMG इंडियामध्ये काम करायचं आहे याच्यावरून तुमची पुढची जी सिलेक्शन आहे ते ठरू शकेल. जेव्हा आपण KPMG हे सर्च अँड अप्लाय KI करतो तेव्हा आपल्याला पेज ओपन होतं, तेव्हा आपल्याला हे पेज ओपन होतं आहे. त्याच्यामध्ये इंडिया जर आपण सर्च केलं जॉब टायटल न देता तर बघा साधारण 1382 जॉब्स ओपन जॉब्स आहेत. याच्यामध्ये दोन प्रकार असू शकतात. लोकेशनमध्ये तुम्ही फिल्टर करू शकता. ॲक्च्युली आपण इंडिया होल घेतलेला आहे 1382, कर्नाटका, बेंगलोर, महाराष्ट्रामध्ये 406 आहेत, मुंबई, हरियाणा, गुरगाव, हैदराबाद, पुणे, तेलंगणा, असे सगळे लोकेशन्स आहेत. त्यानंतर ऑफिसचे नाव पण त्यांनी दिलेले आहेत. उदाहरणार्थ पुणे बिझनेस प्लाझा KPMGमध्ये 31 अपॉर्च्युनिटी आहेत. मुंबई नेस्को KPMG ऑफिसमध्ये 307 आहेत. त्यानंतर मुंबई विक्रोळीमध्ये 27 आहेत. अशा सगळ्या अपॉर्च्युनिटी आपण सिलेक्ट करू शकतो. त्यामध्ये जर तुम्हाला स्पेसिफिक KPMGच्या अंडर ज्या ऑर्गनायझेशन्स आहेत, एंटिटीज आहेत, त्याच्यामध्ये जर कोणत्या स्पेसिफिक एंटिटीमध्ये काम करत असेल तर त्याचे ऑप्शन पण आपल्याकडे इकडे आहेत. KPMG Assurance and Consulting Services Limited 862 opportunities, KPMG India Services LLP 511 opportunities, KPMG Advisory Services Private Limited 8, KPMG Valuation Services LLP 1, अशा प्रकारचे. म्हणजे बेसिकली आपलं जे क्वालिफिकेशन आहे त्यानुसार आपण सिलेक्ट करू शकतो आपल्याला कोणत्या फील्डमध्ये आणि कोणत्या एंटिटीसाठी काम करता येईल. टॅक्सेशन, ॲडवायझरी आणि ESG. Posting date जर आपण सिलेक्ट केली, लेस दॅन 30 डेज करूया, म्हणजे जरा आपल्याला लेटेस्ट जॉब मिळतील. 341 जॉब्स हे 30 दिवसापूर्वी, 30 दिवसानंतर म्हणजे गेल्या 30 दिवसामध्ये पोस्ट झालेले आहेत. गेल्या 7 दिवसामध्ये 88 जॉब पोस्ट झालेले आहेत. तर आपण जर असं हे सिलेक्ट केलं, तुम्हाला दाखवण्याचा हेतू असा आहे बेसिकली की ज्या अपॉर्च्युनिटी आहेत त्या आपण डायरेक्ट तिकडे अप्रोच करू शकतो. हा अतिशय महत्त्वाचा पार्ट आहे. लोकेशन जर मी समजा महाराष्ट्र केलं, just for the sake of simplicity, तुम्ही इंडियामध्ये जायला तुमचं जर रिलोकेशनची तयारी असेल तर तुम्ही 100% बँगलोर किंवा कोणतेही सगळे पूर्ण इंडियामधल्या अपॉर्च्युनिटीमध्ये तुम्ही कंटेस्ट करू शकता. हे अतिशय महत्त्वाचं आहे. याच्यामध्ये Power BI developer consultant, Power BIच्या भरपूर अपॉर्च्युनिटीज इकडे आहेत. Assistant manager Power BI, Power BIच्या जास्त आहेत. Executive, executive assistant, senior analyst, valuation services, executive SAP SD, Azure data engineer वगैरे अशा आपल्याला कोणतीतरी एक अपॉर्च्युनिटी बघून घेऊन बघूया, आपण हे करूया. इकडे डेटा अनालिस्ट जर मी टाईप केलं समजा, कारण सध्या डेटा अनालिस्टकडे असं खूप लोकांचं त्यांची लक्ष लागून राहिलेलं आहे. तर समजा हे Power BI developer assistant manager आपण सिलेक्ट केला, जस्ट फॉर the information, याची प्रोसेस कशी असते. Location Pune, assistant manager KPMG इंडियाची माहिती दिलेली आहे. Responsibilities, Power BI developer Pune location, experience 6 to 8 वर्ष. Responsibility, data visualization, data modeling, data integration, collaboration, performance optimization, security, advanced calculations, documentation, experience, technical skills, analytical skills, communication, certifications. Qualification अतिशय महत्त्वाचे, bachelor and or masters degree in computer science, information technology or related field. Equal opportunity partner हे डिटेल्स त्यांनी दिलेले आहेत, म्हणजे सर्वांना समान संधी मिळेल हे जॉब, त्या लोकेशनची माहिती दिलेली आहे. सिमिलर जॉब्स पण दिलेले आहेत. एवढं साधी माहिती, एवढी सगळी माहिती आपल्याला कळू शकते. हे एक अपॉर्च्युनिटी आपण पाहिली. आता समजा दुसरी अपॉर्च्युनिटी आपल्याला पाहायची असेल, एक जनरिक आपण बघूया. इंडियामध्ये असिस्टंट मॅनेजर इन्शुरन्स टेक्नॉलॉजीज हे जर आपण सिलेक्ट केलं समजा, मुंबईमधली अपॉर्च्युनिटी आहे. KPMG details दिलेले आहेत.
Certification, communication, business acumen, technical expertise, hands-on experience of at least 4 to 6 years. MBA in finance will be an added advantage. त्यानंतर certification, relevant certification such as insurance certification, CPCU, ARM, or technology certifications like ITIL, PMP, Green Belt, Black Belt यांना प्रेफरन्स मिळेल. त्यानंतर याच्यामध्ये हे सगळे डिटेल्स जे आहेत, basically hands on experience for at least 4 to 6 years in insurance industry. Candidates should have a total experience not be more than 6 to 9 years. हे अतिशय महत्त्वाचं आहे. हे सगळे डिटेल्स जे आहेत, त्यानुसार आपल्याला त्या जॉबची BE, BTech, MCA, BCA आणि MSc apply करू शकतात. हे अतिशय महत्त्वाचं आहे. अप्लाय नाव हे क्लिक केल्यानंतर पुढचे you don't need to have an account, email address आपला दिल्यानंतर पुढची सगळी प्रोसेस सुरू होईल. मी देत नाही आहे, ते तुम्ही फॉलो करा, कारण ते व्हिडिओ खूप मोठा होतो आणि मंडळी वैतागतात, लोकांचं लक्ष राहत नाही बेसिकली. त्यामुळे आपण हे होतं स्टुडंट्सबद्दल. थोडक्यात सांगायचा मुद्दा असा, जेव्हा आपण सर्च अँड अप्लाय KIमध्ये केलं तेव्हा हे डिटेल्स पाहिले. आता आपण जेव्हा सर्च अँड अप्लाय KGSमध्ये करतो, KPMG global services, त्याच्यामध्ये जेव्हा इंडिया आपण सिलेक्ट करतो तर इकडे सुद्धा 1006 जॉब ऑपॉर्च्युनिटीज आहेत. आपण जेव्हा इकडे KIसाठी सिलेक्ट केलं होतं तेव्हा 1381 ओपन जॉब्स होते. वेरॅज आपण KGSमध्ये जर केलं सिलेक्ट तर 1006 ऑपॉर्च्युनिटीज आहेत. आणि तिकडे पण आपण सिमिलरली सर्च करू शकतो. बेसिकली लोकेशन वाईज महाराष्ट्रामध्ये 150 ऑपॉर्च्युनिटीज आहेत आणि पोस्टिंग डेट्स वगैरे हे तुम्ही सिलेक्ट करू शकता. त्यानंतर ॲनालिस्ट, आपण कोणतं तरी एक उदाहरण घेऊया, म्हणजे जेणेकरून सेम आपल्याला लक्षात येईल. प्रोसेस जी आहे ते सगळी सेम आहे. आपल्याला फक्त सिलेक्ट करायचं आपल्याला कोणता जॉब रोल उपयुक्त ठरू शकतो. त्यानुसार आपल्याला समजा मी जर लोकेशनमध्ये पुणे घेतलं तर बघा, याच्यामध्ये पुण्यामध्ये 129 जॉब्स आहेत. SAP AMS ABAP consultant, Confin Pune S, Oracle several. आपण एक सायबर IAM manage service करूया सेल पॉईंटचं. स्पेसिफिक अपॉर्च्युनिटी आहे. Be the first one to apply. अजून कोणी अप्लाय केलेलं नाही आहे. अशा प्रकारच्या संधी आपल्याला मिळू शकतात. Mandatory skills: at least 36 months of identity IAM, identity and access management domain experience, 24 months of hands-on experience with SailPoint product configuration and installation, skills to write complex SQL queries वगैरे वगैरे. Primary roles, clear understanding of IAM solution design, integration. Preferred skills त्यांनी दिलेले आहेत, मॅन्डेटरी स्किल्स दिलेले आहेत, प्रेफर्ड स्किल्स अगेन दिलेले आहेत, मॅन्डेटरी स्किल्स दिलेले आहेत, मॅन्डेटरी स्किल्स. आपल्याला क्वालिफिकेशनसाठी जॉब आयडेंटिफिकेशन, फुल टाईम, अशा प्रकारे या सगळ्या डिटेल्स आपल्याला या वेबसाईटवर मिळतात. त्या डिटेल्सनुसार, त्या जॉब रोलनुसार आपण तिकडे अप्लाय करू शकतो. मी जेव्हा इकडे अप्लाय नाव सिलेक्ट करीन तेव्हा अगेन तो ईमेल ॲड्रेस विचारेल आणि पुढचे सगळी प्रोसेस तुम्ही फॉलो करू शकता. हा महत्त्वाचा पार्ट आहे. तर अशा प्रकारे आपण फ्रेशर स्टुडंटसाठी KPMG India, त्याचबरोबर KGS, KPMG global सर्व्हिसेसच्या टीममध्ये पण अप्लाय करू शकतो. KPMG इंडियामध्ये आजच्या तारखेला 1006 ऑपॉर्च्युनिटीज आहेत आणि KPMG global सर्व्हिसेसमध्ये 1381 ओपन जॉब्स आहेत. तर आपण सिलेक्ट करू शकतो आणि ही अतिशय मोलाची संधी आपल्याला दवडता कामा नये. जाताना शेवटी या यूट्यूब चॅनलवर तुम्ही माझा हा व्हिडिओ पाहताय, लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून ही माहिती आपल्याला जास्तीत जास्त मुलांपर्यंत लवकरात लवकर पोहोचवता येईल. आणि रिक्वेस्ट अशी असेल की डिस्क्रिप्शनमध्ये जी लिंक दिलेली आहे त्यामध्ये तुम्ही रजिस्टर करू शकता. त्यानंतर तुम्हाला जर स्पेसिफिक एखाद्या विषयाची माहिती हवी असेल जॉब्स रिलेटेड, पुढच्या 20-40 वर्षामध्ये ज्या काही घडामोडी घडतात आहेत करिअरमध्ये त्याच्याबद्दलची, तर तुम्ही अवश्य रजिस्टर करा आणि त्याची नंतरची प्रोसेस आपल्याला डिस्कस करता येईल. तर अशा प्रकारे again one more request is subscribe करा, कारण जवळजवळ 90% ट्रॅफिक जे आहे यूट्यूबच्या डॅशबोर्डनुसार ही 90% ट्रॅफिक फक्त व्हिडिओ बघतायत पण सबस्क्राईब करत नाही आहेत. तर माझी रिक्वेस्ट अशी असेल, सबस्क्राईब करा, आपल्या दोघांना पण फायदा होतो याचा आणि जास्तीत जास्त मुलांपर्यंत आपण लवकरात लवकर पोहोचू शकू, हा अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे. तर लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. All the very best. या लिंक्स मी शेअर करतोय. धन्यवाद.